नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे, व्हर्च्युअल शिक्षक, आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
आता विचारसरणीचा जर जो काही भाग आहे हा प्रत्येक राजकीय पक्षाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळी धोरणं असतात आणि त्याचा तो समावेश त्यांच्यात जे काही जाहीरनामे ते तयार करत असतात त्यामध्ये त्यांनी सांगितलेला असतो. आता सार्वजनिक प्रश्न जे आहे त्या सार्वजनिक प्रश्न प्रश्नाच्या बाबत या पक्षांची एक विशिष्ट अशा प्रकारची भूमिका असते आणि त्यामध्ये सर्वांच्या समावेशना वेशातूनच पक्षाची विचारसरणी तयार होत असते. म्हणजे या ठिकाणी त्या पक्षाकडे जे काही सभासद असतात त्या पक्षाचे, त्यांच्या स्वतंत्र विचारामधूनच आपल्या पक्षाची विचारसरणी ते तयार करत असतात की आपल्या पक्षाची उद्दिष्ट काय आहेत, आपल्या पक्षाची ध्येय काय असतात, आपल्या पक्षाची धोरणं काय असता असावीत, हे सगळं ते त्यांच्या विचारसरणीतून तयार केलं जातं आणि मग ते तयार केलेली विचारसरणी ती आपल्या जाहीरनाम्याच्या स्वरूपामध्ये जनतेसमोर मांडत असतात. ज्यावेळेला ही विचारसरणी म्हणजे कशी आहे, म्हणजे योग्य आहे की अयोग्य आहे, त्यावेळेला लोक त्या निवडणुकीच्या माध्यमातून पाठिंबा देत असतात. ज्यावेळेला निवडणुका होतात त्यावेळेला लोक त्या त्यांच्या ज्या विचारसरणीला, त्यांच्या त्या जाहीरनाम्याला किती तो जाहीरनामा योग्य आहे हे समजतात आणि त्यानुसार लोक त्या त्या पक्षाला आपला पाठिंबा दर्शवितात. आता ज्या पक्षाला लोकांचा पाठिंबा मिळतो त्याला त्या पक्षाचा जनाधार असं म्हटलं जातं आणि या निवडणुकाच्या वेळेला की असे पक्षाचा जनाधार आपण स्पष्ट केला जातो. कशा पद्धतीने की लोक त्या जाहीरनाम्यामध्ये जाहीरनाम्याला आकर्षित होत असतात आणि असं वाट लोकांना असं वाटतं की आता हे हा जो पक्ष आहे हा पक्ष आपल्यासाठी, आपल्या देशासाठी काहीतरी करणार आहे आणि म्हणून लोक त्या पक्षाला आपला पाठिंबा देत असतात आणि पाठिंबा देणं म्हणजेच त्या पक्षाचा जनाधार असं म्हटलं गेलेलं आहे. आता आधुनिक काळात जर विचार केला तर सर्वच राजकीय पक्षांची जी विचारसरणी आहे ती जवळपास सारखीच आहे आणि त्यामुळे पक्षांमध्ये विचारसरणीवर आधारित फरक करणं आता अवघड झालेलं आहे. पण बहुतेक सर्व पक्षांची विचारसरणी सारखीच आहे, कारण ते सर्वच पक्षांना कोणाचं भलं करायचं आहे, <clears throat> जनतेचं, <clears throat> म्हणजेच एकंदरीत देशाचं हित समोर ठेवून या प्रत्येक राजकीय पक्षाला काम करायचं असतं आणि त्यानुसार ते आपले जाहीरनामे तयार करत असतात. फक्त मुद्दा असा आहे की सर्वांची विचारसरणी आता सारखीच झालेली दिसते आणि त्यामुळे या विचारसरणीवरचा जो काही आपल्याला फरक कर करता करायचा आहे तो करणं तसं अवघड झालेलं आहे. तर अशा प्रकारे विचारसरणी राजकीय पक्षांची सुद्धा महत्त्वाची असते. आता पक्ष मग विचारसरणीमध्ये पक्षाचे काही कार्यक्रम असतात. आता ते कार्यक्रम कोणते आहेत की जसे प्रत्येक राजकीय पक्ष आपापली कार्यक्रम निश्चित करत असतो, कारण त्यांना प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला निवडणुका होत असतात त्या निवडणुकीसाठी जाहीरनामे सादर करायचे असतात. जाहीरनाम्याशिवाय आपल्या कार्यक्रम निश्चितीशिवाय राजकीय पक्षाला पुढे जाता येत नाही आहे. तर ज्यावेळेला सत्ता मिळते मग त्या सत्ता मिळाल्यानंतर या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याचं कामसुद्धा करावं लागतं, कारण तशा पद्धतीने त्या राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं असतं की या सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ, अशा पद्धतीने आमचं आमचं कामकाज असेल, हे सगळं त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं असतं. कारण जाहीरनामा जर नसेल तर त्या राजकीय पक्षाची भविष्याच्या भविष्यकाळाची वाटचाल काय अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण होत असतं. आणि म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपला एक जो काही कार्यक्रम असतो, साम सामाजिक कार्यक्रम, लोकांच्या जीवन लोकांच्या जीवनमानाशी त्याचं निगडीत असणारा कार्यक्रम हा तो जाहीर करावा लागतो आणि सत्ता मिळाल्यानंतर तशा तशा पद्धतीने त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी करण्याचं काम केलं जातं. आता सत्ता नाही मिळाली तरी कार्यक्रमाच्या आधारे लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न हे राजकीय पक्ष करत असतात. आता जरी ज्या पक्षाला सत्ता मिळाली नाही तरीसुद्धा त्यांचा जो काही निश्चित असा कार्यक्रम त्यांनी ठरवलेला असतो त्या कार्यक्रमाला कशा पद्धतीने पाठिंबा लोकांचा मिळेल यासाठी हे राजकीय पक्ष आपले प्रयत्न करत असतात. आणि म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाला आपला कार्यक्रम हा जाहीर करणं जाहीर करणं अतिशय महत्त्वाचं असतं.
आता सरकार स्थापन करणं, आता सरकार स्थापन करणं म्हणजे याचाच अर्थ की राजकीय पक्ष सरकार स्थापन करत असतात आणि देशाचा राज्यकारभारही ते करत असतात. म्हणजे याचाच अर्थ असा की आपण जे सात राजकीय प्रमुख पक्ष पाहिलेत त्या सात राजकीय पक्षांमध्ये कोणत्या तरी एका पक्षाचं सरकार सत्ता स्थापन करत असतं आणि देशाचा राज्यकारभार ते स करत अस करत असतं. याचाच अर्थ की निवडणुकीमध्ये तो पक्ष बहुमताने निवडून आलेला आहे आणि त्यामुळे त्या पक्षाचं त्या ठिकाणी अस्तित्व असतं, त्या पक्षाचं ते त्या ठिकाणी सरकार तयार होत असतं. आता ज्या पक्षांना बहुमत मिळत नाही असे पक्ष काय करतात मग? ज्या पक्षांना बहुमत मिळत नाही अशा प्र असे जे पक्ष आहेत हे पक्ष विरोधी पक्ष म्हणून काम करत असतात आणि विरोधी पक्षाचं कामसुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे एक सरकार पक्ष आणि दुसरा विरोधी पक्ष, ही सरकार पक्षाकडे पक्षाकडून काम करत असताना ज्या काही त्रुटी राहून जा जातात त्या त्रुटीकडे लक्ष ठेवण्याचं काम हे विरोधी पक्ष करत असतात आणि सरकारला ते काम करण्यास भाग पाडत असतात. म्हणजे हा जो विरोधी पक्षाची जी काही भूमिका जे पक्ष बजावतात तो विरोधी पक्ष अतिशय महत्त्वाचा असतो, कारण सरकारच्या कामकाजावर संपूर्णपणे या विरोधी पक्षाचं नियंत्रण असतं आणि त्यानुसारच सत्ताधारी जो काही पक्ष असतो तो सुद्धा आपण आपलं काम करत असतो. म्हणजे असं असं नसतं की सत्ता मिळाल्यानंतर काही काम करायचं, की जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यातली जी वचनं आहेत त्यानुसारच काम कर कर करत असतात हे पक्ष. परंतु त्या विरोधी पक्ष तो विरोधी त्यावेळेला विरोधी पक्षसुद्धा तो जो जाहीरनामा असतो त्या सरकार सरकारी सत्ताधारी पक्षाचा, त्या जाहीरनाम्यामध्ये ह्या लोकांनी किती काम केले हे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि ज्यावेळेला एखादा जाहीरनाम्यातलं एखादं काम केलं जात नसेल त्याला विरोधी पक्ष दाखवून देतो की हे पहा, तुम्ही या पक्षाला अशा पद्धतीने निवडून निवडून दिले, मग तुम्ही जाहीरनाम्यामध्ये जे काही कामं दिलेली आहेत, जाहीरनाम्यातले जे आपली वचनं दिलेली आहेत त्या त्यातलं यांनी हे पूर्ण केलं का, आणि मग त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतं. आणि तशा पद्धतीने विरोधी पक्ष सातत्याने या राज सत्ताधारी पक्षावर आपलं वर्चस्व ठेवून जनतेसमोर सांगण्याचं काम करत असतो. म्हणजे अशा प्रकारे सरकार पक्ष आणि विरोधी पक्षाच्या या भूमिका अतिशय महत्त्वाच्या असतात.
आता शासन आणि जनता यांच्यातली यांच्यातला दुवा येतो खरा म्हणजे. राजकीय पक्ष शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. जनतेच्या मागण्या आणि गाऱ्हाणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे राजकीय पक्ष करत असतात. तर शासन शासन पक्षामार्फत आपल्या धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. आता इथे शासन आणि जनता यातला दुवा म्हटले राजकीय पक्षाला. आता इथे शासन जे असतं रा इथे शासन म्हणजे एक कायमस्वरूपी असा एक कर्मचारी वर्ग असतो सरकारचा. शासनाच्या ज्या काही संस्था आहेत, शासनाची जी काही कार्यालय आहेत, त्या त्या ठिकाणी <coughs> असा एक कर्मचारी वर्ग आहे की जो राष्ट्रीय स्पर्धा परीक्षेतून त्यांची निवड करण्यात आली असते. त्याला सचिव अशा प्रकारचा दर्जा दिलेला असतो आणि त्यांच्यामार्फत शासनाचं म्हणजे शासनाचं कार्य सुरू असतं. मग ते शासन आणि जनता यांच्यातला दुवा म्हणून हे राजकीय पक्ष काम करत असतात. याचा अर्थ असा की प्र आपल्या देशामध्ये प्रत्येक पाच वर्षानंतर निवडणुका होत असतात आणि त्यावेळेला त्या ठिकाणी येणारा राजकीय पक्ष हा निवडणुकीच्या माध्यमातून येत असतो, परंतु तो बदलत असतो आणि बदलत असताना त्या ठिकाणी जो काही शासकीय जो काही भाग आहे शासनाचा, तो अधिकारी वर्ग मात्र त्या ठिकाणी तसाच असतो, तो काही बदलत नाही. तो अधिकारी वर्ग केव्हा बदलतो? ज्यावेळेला ते शासन येतं, तो पक्ष सत्तेवर येतो, त्यावेळेला मग त्या अधिकाऱ्यांच्या वेगळ्या ठिकाणी मग त्या त्यामध्ये बदल केला जातो. परंतु मुद्दा असा आहे की जे काही शासन आहे त्या शासन आणि जनता यांच्यातला दुवा आहे. म्हणजे शासनाची जी काही गाऱ्हाणी असतात, शासनाचे जे काही प्रश्न असतात, ते प्रश्न घेऊन हा राजकीय पक्ष काम करत असतो. जनतेचं प जनतेचे जे काही प्रश्न असतात ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं सुद्धा काम हा राजकीय पक्ष करत असतो. म्हणजे जनतेच्या मागण्या आणि गाऱ्हाणी शासनापर्यंत पोहोचण्याचं कार्य राजकीय पक्ष करत असतात. आता इथे सरकार पक्ष हा वेगळा आहे. सरकार पक्ष म्हणजे एक शासन आहे ते. जो पक्ष निवडून आलेला असतो तो शासन म्हणून काम करत असतो. मग त्यामध्ये त्यां त्यांच्या संबंधित अधिकारीसुद्धा सोबत असतात. परंतु जे काही राजकीय पक्ष निवडून आलेले नसतात किंवा जे थोडेफार निवडून आलेले असतात अशा लोकांच्या अशा लोकांसाठी ते काम करत असतात. मग ते आपले जनतेच्या मागण्या काय आहेत, जनतेची गाऱ्हाणी काय आहेत, मग ती शासनापर्यंत पोहोचण्याचं कार्य करत असतात. त्यासाठी विरोधी पक्ष हा ति तिथे सक्रिय विरोधी पक्ष हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तो ते काम करत असतो. आता शास शासन पक्षामार्फत शासन पक्षामार्फत आपल्या धोरण कार्यक्रमांना पाठिंबा मिळण्याचा प्रयत्न करत असते की शासन पक्ष जो असतो तो सुद्धा आपली जी काही धोरणं असतात, आपले जे काही कार्यक्रम असतात त्यांना पाठिंबा मिळण्याचं काम केलं जातं. मग त्यामध्ये बहुमताद्वारे काही ठराव मंजूर केले जातात. आता हे बहुमताद्वारे ठराव मंजूर करत असताना तिथे काही जनता नसते, त्या ठिकाणी जे काही प्रतिनिधी असतात ते प्रतिनिधी आपले आपण जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी, मग त्यामध्ये विरोधी पक्ष म्हणून जो काही काम करत असतो आणि इतरही जे काही असतात या सगळ्यांचा पाठिंबा या शासनाच्या धोरणांना मिळवणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी आणि कार्यवाही ही सुद्धा केली जाते. आता भारतातल्या पक्षपद्धतीचं बदलतं स्वरूप जर पाहिलं तर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काँग्रेस हा असा एक प्रबळ पक्ष होता, परंतु काही अपवाद वगळला वगळता केंद्र आणि राज्य पातळीवर या पक्षाला बहुमतच होतं. भारतातील राजकारणावर या पक्षाची पकड होती आणि म्हणून या काळातील पक्षपद्धतीचं वर्णन एक प्रबळ पक्षपद्धती म्हणून केलं जातं. एक प्रबळ पक्षपद्धती म्हणजे काय की स्वातंत्र्योत्तर म्हणजे स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी एकमेव असा पक्ष होता की तो म्हणजे काँग्रेस. मग त्यावेळेला स्वातंत्र्याच्या काळामध्ये जी जी आंदोलनं करावी लागली ती या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालीच केली गेली आणि म्हणून केंद्र आणि राज्य पातळीवर या पक्षाला बहुमत होतं. आणि भारतातलं जे काही निवडणूक म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा या पक्षाची राजकारणावर मोठी पकड होती आणि म्हणून या काळातील या पक्षाचं वर्णन एक प्रबळ एक प्रबळ पक्ष पद्धती म्हणून केलं जातं. कारण त्यावेळेला असं स्वातंत्र्य तर म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी असा काही वेगळे अशी पक्ष नव्हते, एकमेव काँग्रेस हा एकच पक्ष होता आणि स्वातंत्र्यानंतरही तोच पक्ष होता. परंतु त्यानंतर मतभेद वेगवेगळे झाले आणि वेगवेगळे पक्ष तिथे निर्माण झालेले आहेत.
म्हणजे एक प्रबळ पक्ष पद्धतीला एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आव्हान दिलं गेलं आणि हे आव्हान काँ काँग्रेसेतर पक्षांनी एकत्र येऊन दिले गेले. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकानंतर राजकारणात एकाच पक्षाचे वर्चस्व असणं ही बाब संपुष्टात आली आणि त्यानंतरच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचं शासन स्थापन करण्यास सुरुवात केली. आघाडी सरकार स्थापन करण्याचे प्रयोग भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी केले. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्ष पद्धतीने खोटा ठरवला. आघाडीचे शासन ही बाब आता शा भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिरावलेली. म्हणजे एक पक्ष पद्धती या ठिकाणी प्रबळ पक्ष पद्धती आता दूर गेलेली आहे. कारण एकोणीसशे सत्याहत्तरला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेसेतर इतर पक्ष एकत्र आले आणि त्यावेळेला एक आव्हान दिलं गेलं. नंतर पुन्हा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी सुद्धा एकाच एकाच पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि अनेक पक्ष येऊन त्या ठिकाणी एक सरकार स्थापन करावं लागलं. मग अनेक पक्ष जेव्हा एकत्र आले मग त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं गेलं, त्याला आघाडी सरकार म्हटलं गेलेलं आहे. आणि अशा प्रकारचे प्रयोग हे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी केलेले आहेत. परंतु लोकांना असा एक गैर गैरसमज होता की की आघाडी शासन हे अस्थिर असतं, परंतु हा जो समज आहे हा समज आता दूर झालेला आहे. कारण आघाडी शासनामध्ये काय असतं की अनेक पक्ष त्या ठिकाणी जरी असतील तर त्या त्या भागातले प्रतिनिधित्व ते पक्ष करत असतात आणि त्यामुळे आपलं जे काही त्यांचं म्हणणं जे असतं ते मांडण्याचं काम ते सरकारमध्ये करत असतात. त्यामुळे त्यांच्या विचारातूनच हे सरकार सुरू असतं आणि म्हणून या राजकीय व्यवस्थेमध्ये आता आघाडीचे शासन ही बाब आता स्थिर झालेली आहे, ही आता आपण पाहतोय. मग इथे आघाडी सरकार कोणत्या राजकीय पक्षांनी स्थापन केलं आणि त्यात जनतेला समाधान मिळते का? तर आपण आता सध्या आपल्या देशामधली जी परिस्थिती जर पाहिली तर आपल्या देशामध्ये सुद्धा स आघाडी सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामध्ये जनतेला समाधान मिळतं का? तर शेवटी लोकांच्या हिताची कामं जर केली तर जनतेला समाधान मिळतच असतं. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं आपण आपल्या विचाराने उत्तर लिहू शकतो. कारण या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचे विचार हे वेगळे असू शकतात हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. कारण मी जे बोलतो माझे विचार वेगळे असतील, तुम्ही जे ऐकता तुमचे विचारसुद्धा वेगळे असू शकतात. आणि म्हणून आघाडी सरकार कोणत्या राजकीय पक्षाने स्थापन केलेलं आहे आणि त्या जनतेला समाधान मिळते का, या प्रश्नाचं उत्तर आपल्या आपल्यावर अवलंबून आहे, प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं, कारण व्यक् प्रत्येक व्यक्तीची विचारशक्ती, विचारधारा ही वेगवेगळी असते. एक पक्ष पद्धती आणि बहुपक्ष पद्धती याचा आपण विचार करत आहोत. आता एकाच राजकीय पक्षाच्या हाती सत्ता दीर्घकाळ असल्यास, अन्य कोणतेच पक्ष राजकारणात प्रभावी नसल्यास त्या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धती असं म्हणतात. एक पक्ष पद्धती म्हणजे काय? याचाच अर्थ असा की एकच राजकीय पक्ष आहे आणि त्याच्याकडे दीर्घकाळापासून सत्ता आहे. याशिवाय इतर जे काही राजकीय पक्ष असतात हे राजकीय पक्ष त्या ठिकाणी प्रभावी नसतात, त्याला त्या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धत असं म्हणतात. लक्षात आलं का आलं का की एकाच राजकीय पक्षाच्या हाती दीर्घकाळ म्हणजे सत्ता असणे आणि त्या ठिकाणी जे इतर पक्ष असतात त्यांचा राजकारणात प्रभाव नसणे, या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धती असं म्हणतात. राजकारणामध्ये दोन राजकीय पक्ष प्रभावी असतात आणि आलटून पालटून या दोन राजकीय पक्षाच्या हाती सत्ता जाते तेव्हा ती शासन पद्धती द्विपक्ष पद्धती असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेला हे राजकारण काय राजकारणामध्ये रा दोन राजकीय पक्ष असतात ते प्रभावीपणे प्रभावी असतात, परंतु एकदा एक पक्षाची सत्ता आली, दुसऱ्यांदा दुसऱ्या पक्षाची सत्ता आली, म्हणजे याचा अर्थ काय की ते आलटून पालटून आपली सत्ता उपभोगत असतात. मग अशा वेळेला ती जी शासन पद्धती असते ती द्विपक्षीय शासन पद्धती असं म्हटलं गेलेलं आहे. आता अनेक पक्ष राजकीय पक्ष सत्तेच्या स्पर्धेमध्ये मध्ये असतात आणि सर्वांचा कमी अधिक प्रमाणामध्ये राजकीय प्रभाव असतो. अशी पद्धती म्हणजे बहुपक्ष पद्धती तिला ओळख म्हणून ओळखली जाते. आपल्याला पाहिलं की आपल्या देशामध्ये अनेक पक्ष आहेत, त्यामध्ये फक्त प्रमुख सात प्रमुख पक्ष मानले गेलेले आहेत की जे राष्ट्रीय स्तरावर त्यांची मान्यता आहे, परंतु जवळजवळ चारशे चार असे पक्ष आपल्या देशामध्ये आहेत. मगाशी तुम्हाला दाखवलं की सर्वात जास्त बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी सर्वात जास्त पक्ष आहेत. मग हे सगळेच राजकीय पक्ष राजकारणात सक्रिय आहेत का? नाही. हे काही स्थानिक त्या त्या ठिकाणी ज्या काही संस्था आहेत त्या ठिकाणी सक्रिय असतात, परंतु सत्तेच्या स्पर्धेमध्ये ते असतात आणि सत्तेच्या स्पर्धेमध्ये असल्यामुळे कमी जास्त त्या राजकीय पक्षांचा प्रभाव असतो. अशा पद्धतीला बहुपक्ष पद्धती असं म्हटलं गेलेलं आहे.
मग आता इथे एक मुद्दा असा आला की भारतीय लोकशाही आणि निवडणुका यांचा संबंध स्पष्ट करा. तर आपण आपल्या भारतीय लोकशाहीचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपली ही जी लोकशाही आहे ही लोकशाही संसदीय लोकशाही आहे आणि संसदीय लोकशाही असल्यामुळे आपल्याकडे संसद आहे की जिथे लोकसभा आणि राज्यसभा अशी दोन सभागृह असतात आणि त्या सभागृहामार्फत म्हणजे लोकसभा जी असतं त्या ठिकाणचे जे काही स सभासद असतात, M P, member of parliament, तर ते जनतेतून जनतेने निवडून दिलेले असतात, प्रत्यक्षात जनतेतून निवडून आलेले असतात. परंतु असे काही सं संसद सभासद आहे की जे अप्रत्यक्षपणे निवडून दिले गेलेले असतात, जे राज्यसभेमध्ये असतात आणि त्यांची निवड निवड ही पक्षामार्फत केली जाते. त्याचबरोबर म्हणजे इथे लोकशाहीमध्ये लोकसभा आणि राज्यसभा असे दोन सभागृहामार्फत आपल्या हा कारभार सुरू असतो. परंतु हे सगळं होत असताना त्या ठिकाणी निवडणुका हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण हे निवडून येणं हा निवडणुकीतूनच निवडून येत असतात. म्हणजे निवडणुका ह्या लोक लोकशाहीवर आधारित असतात आणि लोकशाही ही निवडणुकांवर आधारित असते. म्हणजे हा यांचा एक संबंध आहे. लोकशाही निवडणुका झाल्या तर लोकशाहीचं महत्त्व वाढतं, निवडणुका झाल्या नाही तर लोकशाहीला महत्त्व काय, आणि लोकशाही असेल तरच निवडणुका होऊ शकतात. म्हणजे एक हा जो एक संबंध आहे हा अगदी घनिष्ठ संबंध आहे की जेणेकरून हे दोन्ही शब्द लोकशाही आणि निवडणुका असा एक भाग आहे आणि त्यामार्फत इथे देशामध्ये शासन सुरू असतं. म्हणून भारतीय लोकशाही आणि निवडणुका यांचा जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये प्रत्येक पाच वर्षानंतर सरकार बदलत असतं. कशाच्या माध्यमातून बदलतं? निवडणुकीच्या माध्यमातून. आणि तशा प्रकारची मार्गदर्शक तत्त्व दिलेली आहे की प्रत्येक पाच वर्षानंतर निवडणुका घेतल्या जातात आणि त्या ठिकाणी जो पक्ष बहुमत धारण करतो अशा पक्षाचं सरकार तयार होत असतं. म्हणजे निवडणुकांनी या अतिशय महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत आणि लोकशाहीसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ही लोकशाही आहे म्हणून निवडणूक आहे, निवडणुकीला सपोर्ट लोकशाहीचा आहे, म्हणजे असा यांचा एक संबंध आहे.
आता आपण आघाडीचं शासनाच्या संदर्भात मागच्या वेळेला बोललेलो आहे की एकत्र येऊन आघाडीचं शासन स्थापन करण्यास ज्यावेळेला सुरुवात झाली दोन दोन पक्षांनी, प्रमुख पक्षांनी, त्यावेळेला जो आघाडीचा प्रयोग होता तो त्यांनी त्या ठिकाणी खोटा ठरवलेला आहे. कारण आघाडी सरकार स्थापन करण्याचे प्रयोग भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी केलेले आहेत. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा जो समज होता तो समज या पक्षांनी खोटा ठरवलेला आहे आणि आपलं सरकार चालवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे पाच पाच वर्ष सरकार या पक्षांनी चालवले आहे, जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या पक्षांनी. आघाडीचे शासन ही बाब आता भारतीय भारताच्या राजकीय व्यवस्थेमध्ये स्थिरावलेली आणि आता ही आघाडी हा शब्द या शासनातून जाणं अशक्य आहे. कारण जे काही इतर जे काही राजकीय पक्ष आहेत याशिवाय त्यांचंसुद्धा त्यांनासुद्धा स्थिरता मिळाली आहे आणि आपापल्या राज्यामधून चांगल्या पद्धतीने ते निवडून जात असतात आणि म्हणून त्यांच्याशिवाय, त्यांच्या सहभागाशिवाय सरकार आता स्थापन होणारच नाही यापुढे. म्हणून आघाडीचा हा जो शब्द आहे हा आघाडीचा शब्द आता स्थिर झालेला आहे असं म्हण म्हणता येईल. आता राजकीय पक्षांच्या या ठिकाणी दोन आघाड्या स्थापन झालेल्या आहेत. एक राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी ए आणि संयुक्त पुरोगामी आघाडी यू पी ए अशा प्रकारचे दोन आघाड्या आहेत. तर आणि या दोन आघाड्यांमार्फत हे आता शासन सुरू असतं. म्हणजे राष्ट्रीय आघा लोकशाही आघाडीतले जे काही घटक पक्ष असतात तो एक गट झाला, संयुक्त पुरोगामी आघाडी आहे यू पी ए यांच्यामधले जे काही घटक पक्ष असतात हा दुसरा गट गट असतो. आता इथे सुद्धा हे दोन्ही पक्ष काही एकाच वेळेला सत्तेमध्ये असू शकत नाही. एक लोकशाही आघाडी ही एक सत्तेमध्ये असेल तर संयुक्त पुरोगामी आघाडी ही विरोधी पक्षामध्ये असते, किंवा एक संयुक्त पुरोगामी आघाडी जर सत्तेत असेल तर एन एन डी ए राष्ट्रीय लोकशाही आघाडी विरोधीमध्ये पक्षामध्ये असते. म्हणजे अशा पद्धतीचं या ठिकाणचं राजकारण, या ठिकाणचं शासन सुरू असतं आणि म्हणून आघाडीचं शासन हे आता कायमस्वरूपी राहणार आहे. कारण आता कुठल्याही एका पक्षाला बहुमत हे जे असतं हे मिळणं अशक्य असतं, कारण त्या ठिकाणी जे काही स्थानिक पातळीवरचे जे काही राजकीय पक्ष असतात त्यांचंसुद्धा आता वर्चस्व निर्माण झालेलं आहे. आता आघाडीतील घटक पक्ष शोधा आणि त्यांची नावं लिहा. आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे की आघाडीमध्ये जशी एन डी ए आणि यू पी ए अशा दोन आघाड्या दा सांगितल्या गेलेल्या आहे, त्यांची एक लिस्ट आपण स्वतः करायची आहे आणि त्यांची नावं आपण लिहायची आहे. एन डी एमध्ये घट एन डी एमध्ये असलेले घटक पक्ष कोणते आणि यू पी एमध्ये असलेले घटक पक्ष कोणते.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.